गाईज, आम्ही इथं घरी पोहोचलोय. कपडे पण चेंज केले. आता जेवण करतोय. आमच्या ताई जेवण करतायत. मला दाखवते मी. आमच्या ताई जेवण करतायत. कुक बाई आमच्या ताई. काय केलंय?
सकल्याचा रस्सा.
सकल्याचा रस्सा केलाय. आमच्या ताईंनी मस्त ॲप्रन पण घातलाय बघा.
नवीन साडी नेसली.
नवीन साडी लावले ना म्हणून ॲप्रन घातलाय. ताई आता आल्या, दमल्यात त्या जाम, म्हणून दान फाट्यावरून परत आले घरी. हे बघा, दिव्यांका झोपून उठली. दिव्यांका, हाय कर, हाय. दिव्यांका खाजवतोय. हे आमच्या मावशी, या आमच्यासोबत येणार आहेत एकविरेला. बघा, बॅगा वगैरे आहेत त्या आता मी टेम्पून घेऊन चाललो. आमचा टेम्पो पण तुम्हाला दाखवतो. चला जाऊया आता मठावर. आई चिंबोऱ्यांचा रस्सा करतात, लाल लाल कवटाच्या चिंबोऱ्या. रस्सा होतोय आमचा. चिंबोऱ्या बघा किती आहेत. चिंबोऱ्या रास आहेत. चिंबोऱ्यांचा निसट संध्याकाळी खोपोलीला. त्या आतमध्ये भाकऱ्या पण करतायत. दिव्यांका आहे बघ, आई बघ हे करते. काय करतस? बघा, भाकऱ्या टाकल्यात. मावरा मच्छी फ्राय. काय मावरा आहे? सकला. सगळ्यांनी या खावाला. संध्याकाळी खाऊ आम्ही खोपोलीला. आमचं सगळं जेवण रेडी झालेलं आहे. आता आम्ही टेम्पून नेऊ सगळं जेवण. बघा, एकविरेला पालना कोंबडा बनवलाय आणि आई बनवले. बसल कन्नू कनिष्का. यो बाबूचा पालना. याचा केस कापतील याचे एकविरेला. दुसऱ्याचा पाळणा घेऊन जातो. ही कनिष्का, कनिष्काचं पण केस जातील आता. सर्वेश, त्याचे पण केस जातील आता. त्याचा पण पालना आहे. हाय कर, हाय हाय कर. तो बघ, सगळ्या मस्त तयारी करून आलेल्या आहेत. ही आमची भाव्या. हाय कर भाव्या. बाबू. हे बघा. काय आता करू? हे बघा, पाळण्यात बसले.
काय? कायराचा पण पाळणा आहे आज.
थोडी शूट कुठे गेले?
गाईज, आमचा टेम्पो सामान वगैरे भरलाय. हे आई, हो आई, इकडे बघा. हे आई सांचा टेम्पो. हो ताई, इकडे बघा. टेम्पो यांचा पण भरला. आता चालले हो के? आम्ही नाही आहे अजून, आम्ही नाही आहे व्हायचे का? हे बघा, सगळे टेम्पो कसे लागलेत. तरी पण अर्धे टेम्पो गेले, अर्धे टेम्पो गेले. आम्ही पण जाऊ आता थोड्या उशिरात.
मग आमची आता तयारी झालेली आहे. आमची वहिनी बघा.
हे बघा, सामान घेऊन चालू टेम्पोत बसायला आता.
टाळा लावते इकडे, चपले काढतेस.
आम्ही आता टेम्पोत बसलेले आहोत. आता आमचा टेम्पो सुटेल, मग आम्ही जाऊ इथून खोपोलीला. खोपोली जाऊ आता. मध्ये रस्त्यात कुठं थांबवलं तर थांबवतील, नाही तर मग सुसाट खोपोली. तर चला बघू, आमच्या टेम्पो तुम्हाला दाखवते कशा बसल्यात त्या. का हे बघा आमच्या आई. ओ आई, आम्ही चाललो. ताई बघा, ओ ताई, इकडे बघा. ताई बसले ना टोकाला. आमची दिव्यांका झोपली. आमची काकू काय? येळकोट उदेव, चांग भलं, जय मोरया. ए आय आयलो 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 आयलो. हय दिव्यांका, बोला, आम्ही चाललो आईच्या क.
तुम्ही पण या.
गाईज, आम्ही खोपोलीला पोहोचलो. आता ऑर्केस्ट्रा चालू आहे. ऑर्केस्ट्रा झाला होता. आमचा बाप्पा बघ.
यानंतर मी अमोल कदम यांना विनंती करतो, त्यांनी मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी राजेजी पार्टे, माजी उपनगराध्यक्ष.
बेगीन तयारी कर ग बानू, जाऊ तुझ्या मानाचे पालखीला, आपटा कोळीवाड्याला. एकविराईचे गो मानाचे पालखीला, एकविराईचे गो मानाचे पालखीला. मानाची आपल्या गावाची, हो हो वर्षाची आई. पालखी मानाची आपल्या गावाची, कोळीवाड्याची. चैता महिन्याचे पालखीचा मान, चैता महिन्याचे पालखीचा मान, आपला कोळीवाड्याचा, आपला कोळीवाड्याचा. एकविराईचे गो मानाचे पालखीला, एकविराईचे गो मानाचे पालखीला.
खोपोलीवरून आता आमची पालखी रात्री 2 वाजता निघते कार्ल्याला, नाही, माहेर घरला जायला. ही आमची पालखी. आणि ही सगळ्यांची टेम्पो. आमचा टेम्पो चालला आता. एकविरेला चाललो आम्ही आणि आमची पालखी जाईल माहेर घराला. तर गाईज, आता डायरेक्ट एकविरेला गेल्यानंतर भेटू. गाईज, आम्ही एकविरेला पोहोचलो. आता आम्ही लाडू खायला बसले, लाडू आणि चहा प्यायलो आम्ही. नंतर संध्याकाळी माहेर घरची पालखी येणार आहे, मी तुम्हाला दाखवते. व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. माही आज आले हो टेम्पोत, एवढे दिवस आली नाही. आमची दिव्यांका. हे मम्मीची कर, मम्मी भाकरी टाकते.
पाणी कोणी पिलाय?
असं जर
मिक्सिंग केलंय त्यातला पाणी.
बापाचा नाही ना.
आम्ही भाकऱ्या टाकतो, भाकऱ्या. हे बघा, कुक बाय आमच्या आई. आता आमच्या आई निष्ठा करतील. आमच्या ताई भाकऱ्या करतात. हे बघा भाकऱ्या. आणि मी भाजते. आमची सोनती चालली पाणी भरायला. जा जा, पाणी भरा जा.
तो माणूस सकाळी आला.
आम्ही आईलो पाणी भरून. आमची माही का, आमची दिव्यांका. आता आंघोळ केली दिव्यांका आहे. बोल.
मी दिव्यांका.
आज संध्याकाळी वरती जाऊन
वहिनी तू अंडांची आवाज. आता वाकट्यांचं रस्ते चालू आहे.
ए सोनो ये.
काय काय बोल, काय देऊ?
गाईज, इथे पाण्याचा ट्रॅक्टर आलाय ना, तर तशी जाम थांब आलं. इथं जाम पाण्याच्या चुमऱ्या पडल्यात बायकांच्या. आमचा पाणी मी भरला, तुम्हाला दाखवते, थांबा. बघा बायकांची गर्दी बघा. ट्रॅक्टर पण गेला दमून. बघा आमची रिया आणि मीनू. तिथं यायला टाइम नाही. ती बघा मावशी, या आमच्या आई. येते येते, आता जेवाचा टाइम झाला. दिव्यांशी बघ, काकूला पाणीच नाही भेटला, बिचारी परत आली, एवढी गर्दी.
दिव्यांका, दिव्यांका, तू काय करतेस? काय काकडी खातस? तुझ्या हातात काठी आहे. हा का? काय करते?
हो, मग आम्ही काय करते? भाकऱ्या. आवाज गेला वाट. आमची काकू बघा. पाणी नाही भेटला तुला, जसे पाणीच दाखवतो. आमची ही काकू, आमच्या आत्या काय चपात्या बनवते काकू आमची. आमचा निसोड झाला वाकट्यांचा. हे आमची तनू फूस. तू तयारी मला दिसते का तयारी? आया झोपले इथे. आमची मम्मी बघ.
गोलू, हा आमचा गोलू.
बाय बाय कर.
तो स्वतःहून कुठं करते?
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
तुला येते काय ताटा येते? पागे पागे पागे.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर. घे घे. आई.
आई.
नको डाल. बस बस.
बाय गोलू टाकली घुमा.
अंडा दे एक अंडा.
गोलू टाकली कुठे टाकली?
दम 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 कर. दम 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 दम.
ए हसते गोलू.
कोण अंडा दिशी? ते काय आहे?
गोलू गोलू.
मिनिस.
तर गाईज, मी आता कुल्फी खाते. तुम्ही सगळ्यांनी पण या कुल्फी खायला. आईच्या काळात तर आम्हाला खूप भारी वाटतं. आता नंतर आम्ही संध्याकाळी जाणार आहोत माहेर घरची पालखी आणायला. ते पण मी तुम्हाला दाखवेलच. आम्ही दर्शन घेऊन नंतर मग पालखीमध्ये सहभागी होणार आहोत. त्याच्यानंतर मग पालखी इथे येईल. आम्ही जाम नाचू. तुम्ही मजा आमची बघाच. तर चला नंतर भेटू. आता
एक गजू आई, एक गजू बाबा, एक गजू.
हॅलो गाईज बोल. काय करते?
गाद्या सोडून जागा.
इकडे ये. आमची काकू. मला काय बोलशील? मला काय बोलशील? बोल लवकर. पागे माझे पागे लवकर. तशी नाही तर हे बघ. आमची दिव्यांका चंपाकली आमची.
काय समज.
केला चालू, केला केला चालू.
काकू.
चिंबोरी दाखव चिंबोरी. भरलेले असते. मी चिंबोरी खाणार आहो बोल.
आपली चोपडी खावाला.
आपली चिंबोरी खवाला.
आपले काकू.
आऊची आहे.
सतरादा आमची
आऊची नाही वाटत चिंबोरी.
आपले काकू आले.
सतरादा बोलते आमची.
चालू आहे की?
ना.
स्वतःला.
Hi guys.
ही आमची माऊ.
Hello guys. Hello guys. Hello guys. Hello guys.
ही कोण आहे सांगून?
Hello guys.
हा
मामीला.
बोल बोल बोल. हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईस मम्मी आत्ती.
हा.
हॅलो गाईस आमचे काकू.
ही कोण? हॅलो गाईज, ही काय करते?
आपले काकू.
या आंबा खाते.
इथे असे.
ही कोण? ही कोण?
काकू.
ही कोण?
कोण?
कोण ही?
कोण?
कोण सांग?
कोण?
तुझी कोण आहे ती? अरे ही कोण आहे? ए ही बघ काय करते बोल.
तू इकडं बघ. इकडं बघ अशी.
ही कोण आहे?
काय मी पण अशी.
कोण तुझी कोण? आई ग बाई, मम्मीचं नाव काय?
आता करतेस.
आई आंबा खाते, तुला नाही दे आई. मग दिव्यांका, तुला नाही दे काय? नाही दे. कोण? आई, मम्मीचं नाव का?
आई मावरा तोडतायत. मावरा काय आहे? कुप्पा. कुप्पा. आज कुप्पा जेवायला. रात्रीचं जेवण कुप्पा. मावरा तोडून झालाय अर्धा. आणि नेहमीप्रमाणे आमच्या ताई भाकऱ्या टाकतायत. ताईंना आमच्या भाकऱ्यांचा कॉन्टॅक्ट दिलाय हो सध्या. सगळ्यांनी या मावरा खायला. आमची मच्छी फ्राय करते मी. मच्छी मच्छी.